गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये सर्वजण उपासना करूनच श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. सर्वांच्या मनातमध्ये आनंद निर्माण झालेला हा सण म्हणजे दीपावली सण आहे ना. आणि या दीपावलीच्या सणाच्या दिवशी आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये संकल्प यायला हवा, एकतरी संकल्प आपल्या जीवनामध्ये निर्माण व्हायला हवा. आणि हा संकल्पनाचा दिवस आहे. जर मनुष्यानं जर पूर्ण शक्तींवर विजय मिळवायचा असेल, सर्व काही आपल्या स्वाधीन करायचं असेल ना, बघा हे दीपावलीचे दिवस आहेत ना, लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरामध्ये व्हावं म्हणून प्रत्येकजण प्रयत्न करत आहे. पण तेवढ्यापुरता आपण थांबून चालेल का बरं? कधीच नाही. नुसती लक्ष्मी आपल्या घरामध्ये येऊन आपल्या जीवनामध्ये सुख संपत्ती येणार नाही. आपल्या जीवनामध्ये संपत्ती नक्की येईल, पण सुख येईल का बरं? आम्हाला तो हवा आहे ना, आम्हाला हवा आहे भगवंत माझा नारायण. हा नारायण जेव्हा माझ्या घरामध्ये येईल ना तेव्हा लक्ष्मीला महत्त्व आहे. नुसती लक्ष्मी येऊन चालेल का? अजिबात चालणार नाही. हा आणि हा नारायण येतो कधी बरं? या नारायणाला कोणत्या ऊर्जा लागतात? आपल्या जीवनामध्ये काय घडलं की नारायण येतो? हा अनेकांच्या मनामध्ये असलेला प्रश्न आणि त्याचं उत्तर आहे ना या दीपावलीच्या सणाच्या दिवशी आपल्याला मिळणार आहे. म्हणजे आपल्या मनामध्ये हा प्रश्न नक्कीच उद्भवतो की माझ्या जीवनामध्ये भगवंताची कृपा कधी होईल बरं? हे समर्थ विचार आपल्या जीवनामध्ये रोज आपल्याला सांगत असतात की समर्थ जीवन आहे ना मनुष्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करत असतो. हे आपण फक्त ऐकतो, आपण वाचन करतो, पण आपण कर्माने राहतो का बरं? म्हणून आज आहे ना या निरूपणामध्ये या गोष्टीचा आपल्याला पूर्ण उत्तर मिळणार आहे.
की मनुष्याच्या जीवनामध्ये नारायण आल्याशिवाय समाधान कधीच मिळणार नाही. पण नारायण येतो कधी हा सुद्धा प्रश्न उभा राहतो. तर तो नारायण येतो ना, तो येतो नामस्मरणानं, तो येतो कर्मानं. आणि हे हे नामस्मरण करण्यासाठी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठावं लागतं, पण आपण ब्रह्ममुहूर्तावर अजूनपर्यंत उठलो नाही. मग आपल्या जीवनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात आणि या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आपल्याकडं काही नसतं. कारण का बरं? कारण आपण भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे कोणते नियम पाळत नाही. पहिला नियम म्हणजे हा हा जप आहे ना, हा जप नक्की करायचा कसा? आपल्याला नामस्मरणाचं पूर्ण फळ कसं मिळेल? बरेच जण जप करतात ना, पण जर तो जप योग्य पद्धतीने केला तर त्याचं आपल्याला पूर्ण फळ मिळतं ना. म्हणजेच नामस्मरण करताना आहे ना, ते देखील मन स्वच्छ असताना केलं पाहिजे, म्हणजे त्याचं फळ अतिशय चांगलं मिळतं असंच म्हटलेलं आहे ना. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक परंपरा आहेत, अनेक चालीरीतीसुद्धा आहेत आणि आपल्या देशामध्ये शेकडो मंदिरं आहेत. विविध धर्म, जाती, परंपरा, पंथ हे सर्व एकत्रितपणे भारतामध्ये नांदतच असतात ना. म्हणजे धर्म, विचार, पद्धती, चालीरीती या सगळ्या वेगवेगळ्या जरी असल्या ना, तरी एक गोष्ट समान आहे, ती म्हणजे काय बरं? ती म्हणजे भगवंताचं नामस्मरण. हे नामस्मरण आहे ना, आपल्या जीवनाचं मूळ आहे, हा पाया आहे आणि या पायावरच हा पूर्ण समाज उभा आहे. ज्या व्यक्तीची देवावर श्रद्धा आहे ना, ती व्यक्ती भगवंताचं नामस्मरण नेहमी करत असते. म्हणजे नामस्मरणामध्ये एका अफाट शक्तीच आहे ना. देवाची साधना करण्याचा म्हणजे नामस्मरण हा एकमेव मार्ग आहे. म्हणजे नामस्मरण म्हणजे उपासनेमधील एक प्रकारच आहे ना. म्हणजे नामजप हा कुणालाही हानिकारक नाही. नामजप करण्यासाठी वयाचं कोणतंच बंधन नाही. म्हणजे कोणत्याही वयाचा व्यक्ती आहे ना, तो नामजप करू शकतो. काम करताना, झोपताना, उठताना, बसताना नामस्मरण तुम्ही कधीही करू शकता. पण सर्वश्रेष्ठ नामस्मरण कधी मानलं जातं बरं? ते ब्रह्ममुहूर्तावरच मानलं जातं ना. म्हणजे जसा तुम्ही अभ्यास कराल ना, जसं तुम्ही परीक्षेमध्ये उत्तरं लिहाल तसं तुम्हाला मार्क मिळणार आहेत. जर तुम्ही कमी अभ्यास केला तर तुम्ही कमी उत्तरं लिहिणार आहात, त्या पद्धतीने तुम्हाला मार्क्स मिळणार आहेत. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून उपासना केली ना तर तुम्हाला मार्क्ससुद्धा पैकीच्या पैकी मिळणार आहेत. मग आपण कसं नामस्मरण करावं, कशी साधना करावी हे आपल्यावर अवलंबून आहे. म्हणजे ही देवाने दिलेली मूल्य आहेत ना, ती अमूल्य अशी देणगी आहे की ज्याच्यामुळं माणसाच्या जीवनातील सर्वच समस्या नष्ट होतात. माणूस आहे ना संपूर्णतः सुखी होऊन जातो. कारण नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे ना की जगातील कोणतीही शक्ती नामस्मरणाला हरवू शकत नाही. म्हणून ते नामस्मरण जर आपण मनापासून केलं ना तर आपल्याला त्याचं फळ अगदी पूर्णपणे मिळेल. नामस्मरण करण्यासाठी, जप करण्यासाठी कोणते नियम पाळावेत ना जे गरजेचे आहेत, ज्याच्यामुळं आपल्याला नामस्मरण केल्याचं पूर्ण फळ मिळतं. तर हे नियम आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला देखील नामस्मरणाचं पूर्ण फळ हवं असेल तर नक्कीच तुमची देखील संकटं सर्व नष्ट होऊन जातील. म्हणजे जीवनामध्ये मनुष्याच्या कमी ताप आहे का बरं, कमी दुःख आहेत का बरं? पूर्ण जीवन आहे ना दुःखांनी भरलेलं आहे. जीवनामध्ये प्रत्येक मनुष्य सुख शोधत आहे आणि प्रत्येकाला सुख शोधता शोधता मनुष्य जातो कुठे बरं? मनुष्य जातो तो पैशाच्या मागे, पण पैशाच्या मागे सुख आहे का बरं? कधीच नाही. जो गडगंज श्रीमंत आहे ना त्याला विचारा, तू कसा आहेस रे बाबा, तुझं जीवन कसं आहे रे बाबा? तो काय म्हणेल तुम्हाला, बापरे मला भरपूर ताप आहे, माझी इथे मीटिंग आहे, तिथे मीटिंग आहे. मग खरंच सुख नक्की आहे कोणतं? तर सुख आहे ते उपासनेमध्ये, भगवंताच्या नामस्मरणामध्ये. बघा आपण आता हे नामस्मरणाचे नियम पाहूया. आपल्या जीवनामध्ये आहे ना बघा, प्रत्येकजण भक्ती करतो, पण भक्ती करण्यामध्ये सुद्धा आपली भक्ती जर चुकली ना तर त्याचे वेगळे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. बघा पहिली गोष्ट म्हणजे जप माळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून आहे ना प्रथम डाव्या नेत्राला लावा, नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा आणि डाव्या हाताने कधीही माळेला स्पर्श करू नका. म्हणजे नित्य जपाची माळ आहे ना ती मनगटात ती मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करताना मण्यांचा अजिबात आवाज करू नये. जपाची माळ आहे ना ती नेहमी पवित्र ठिकाणी ठेवावी. कुठून तरी आल्यावर किंवा अस्वच्छ असताना म्हणजे स्नान केलेलं नसताना चुकूनही माळेला स्पर्श करू नका. पण आपल्या घरामध्ये तसं घडतं का बरं? अजिबात नाही. आपण माळेला कुठेतरी टाकून देतो, मग त्या जीवनामध्ये आपल्या कधीकधी अधोगती निर्माण होत असते. म्हणून जप करण्याची आता पद्धत आपण पाहूया. शास्त्रनिहाय आहे ना, ही गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटांच्या साह्याने जप करावा. आता गोमुखीचे केलेले जप पाहूया. उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्यानं अनिष्ट बाधांपासून मुक्ती मिळते. म्हणजे जप करताना आपल्या हातावर आणि जपमाळीवर काहीतरी कापड झाकून ठेवावं, त्यामुळं तो जर अतिशय प्रभावी होतो असं शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. अंगठ्याच्या साह्याने जप केल्यानं मोक्षप्राप्ती होत असते. तर्जनीने जप केल्यावर शत्रुनाश होतो. मध्यमेने जप केला ना धनप्राप्ती होते. अनामिकेने जप केला ना शांती प्राप्त होते. आणि करुंगिळानं जप केला तर सुंदरता प्राप्त होत असते. म्हणजे जप करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण त्यामध्ये तुम्हाला योग्य पद्धत सांगणार आहे. जपाची सुरुवात करण्या जपाची सुरुवात करण्या अगोदर मेरुमण्यापासून करावी, मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नका. जर पुढेचा जप चालू ठेवायचा असल्यास ना उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावं. जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावं, यामुळं जप केल्याचं पूर्ण पुण्य आपल्याला मिळतं, अन्यथा ते जप केल्याचं पुण्य आकाशामध्ये जातं. म्हणूनच जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न ठेवता तामणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेमध्ये सहज कुणाच्याही दृष्टीत पडेल अशी ठेवू नका. म्हणजे लाकडाच्या किंवा चांदीच्या किंवा हस्तदंताच्या डबीमध्ये ठेवावी. ही माळ पूर्वी कोणीतरी वापरलेली नसावी. जपमाळ कोणत्याही प्रकारची असो, प्रत्येक माळीमध्ये एकशे आठ मणी असतातच ना. म्हणजे एकशे आठ मण्यांची माळ आहे ना, आपल्याला नामस्मरण करण्यासाठी वापरता येते. तर या माळेमध्ये एकशे आठच मणी का असतात बरं, असा सुद्धा बऱ्याच जणांना प्रश्न पडू शकतो. आता बारा नक्षत्र नऊ ग्रह त्यांचा जर गुणाकार केला ना तर एकशे आठ येतो. त्यामुळे या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. त्याचबरोबर दुसरी आख्यायिका अशी आहे की एकशे आठ मणी आणि सूर्याच्या कळांचा यामध्ये संबंध दिलेला आहे. एका वर्षामध्ये सूर्य आहे ना एकवीस हजार सहाशे कळा बदलतो, म्हणजे सूर्य वर्षभरामध्ये दोन वेळेस आपली स्थिती बदलतो. सहा महिने उत्तरायण आणि सहा महिने दक्षिणायन असतं. अशा प्रकारे सूर्य महिन्यातील एका स्थितीमध्ये दहा हजार आठशे वेळा कला बदलतो. याचं दहा हजार आठशे या संख्येमधील शेवटचे दोन शून्य काढून माळेमध्ये एकशे आठ मण्यांची संख्या निश्चित केलेली आहे. म्हणजे प्रतिदिन जपाच्या मंत्राची निश्चित संख्या ठरवावी आणि हा जप करावा. जप करताना शक्यतो आहे ना सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जप करणं हे अतिशय फायदेशीर ठरतं. बघा आता हे दीपावलीचा दिवस आहे ना, जर मनुष्याने दीपावलीच्या दिवशी हा जप सुरू केला तर हा संकल्प सर्वात महत्त्वाचा मानला जातो. हा संकल्प आनंदी आणि सुख समृद्धी निर्माण करणारा आहे. या दिवशी जो मनुष्य संकल्प करतो ना त्याच्या जीवनामध्ये अफाट संपत्ती येऊन जाते, त्याचं जीवन सुख समाधाने भरून जाणार आहे. म्हणून अतिशय हा दिवस फायदेशीर ठरणार आहे. कारण bramhamuhurtaवर जप करताना आहे ना आपलं मन अतिशय शुद्ध असतं, पवित्रच असतं ना, आणि दैविक शक्ती देखील जागृत असतात. त्यामुळं bramhamuhurtaवर केलेला जप आहे अतिशय शुभ आणि फलदायी होतो. जपमाळ सदैव स्वच्छ ठेवावी, तिची व्यवस्थित काळजी घ्यावी, कारण आपण प्रभावशाली मंत्राचा जप आहे ना त्या जपमाळेवर करत असतो. त्याचं फळ आपल्याला मिळण्यासाठी जपमाळेची देखील काळजी घेणंही स्वच्छ ठेवणं तितकंच गरजेचं आहे ना. म्हणून जप करताना गोमुखीचा उपयोग करावा. जपमाळ लोकांना दिसू नये असं सुद्धा म्हटलं जातं ना, म्हणून जपमाळ अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणालाही दिसणार नाही. मग तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये, मग एखाद्या पेपरमध्ये गुंडाळून जी कोणाला दिसणार नाही, म्हणजे कोणाच्या नजरेस पडणार नाही अशी सुद्धा ठेवू शकता. म्हणजे माळेकडे अवधान न जाता त्या माळेतील मणीसह सरकवता येतील ना असे असावेत. म्हणजे माळेतील मणी खेळते असावेत, म्हणजे जप करताना आपल्याला सहजरित्या ते सरकवता येतील. आता आपण जप कशा पद्धतीने करावा हे पाहिलं, पण जप केल्यानंतर आपल्या मनाला नक्की समाधान मिळतं का बरं? तुम्ही सुद्धा जप केलेला असेल, तुमच्या मनाला आजपर्यंत समाधान मिळालेलं आहे का बरं? कधीतरी प्रत्येकानं हा विचार करावा. वर्षानुवर्ष दहा दहा बारा बारा वीस वीस वर्ष झाली आम्ही निरंतर जप करत आहोत, पण आम्हाला कधी समाधान मिळालेलं आहे का बरं?
कधीतरी सुख मिळालेलं आहे का बरं? कधीतरी प्रचिती मिळालेली आहे का बरं? एक गोष्टीचा प्रत्येकानं लक्षात ठेवा की मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना विश्राम हवा असेल तर रामाशिवाय विश्राम नाही, दत्तगुरूंशिवाय विश्राम नाही. समर्थांनी मनाच्या श्लोकांमध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेवोनी राहे, तया वीण तो सीण संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी, जय जय रघुवीर समर्थ. बघा किती मन प्रसन्न होऊन गेलं. ज्याच्या मुखामध्ये रामनाम असतं ना, ज्याच्या हृदयामध्ये समाधानच असतं, त्याचं हृदय फक्त रामनामाने हे करत असतं, रामनामाने गुंजत असतं. म्हणजे त्याला नेहमी आनंदच लाभतो ना. ते सोडून केलेला सर्व खटाटोपच आहे ना, हा संशयास्पद असतो. परंतु नाम हे रामाचं घर आहे, तेथे तो नांदतो. म्हणून नाम आहे ना हे शोक दूर करणारं आहे. ज्याच्या मुखामध्ये नामस्मरण आहे ना त्याच्या जीवनामध्ये कधीच भय नाही, तो भयाला कधीच घाबरत नाही. मृत्यू त्याच्या समोर आला तरी तो मृत्यूला कधीही घाबरत नाही. बघा शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, ज्याच्या मुखामध्ये नामस्मरण आहे ना त्याच्यासमोर मृत्यू जरी आला ना तरी घाबरत नाही. पण मृत्यू घेऊन कोण येतो बरं? मृत्यू ज्याच्या नामस्मरणामध्ये भगवंताचं नाम आहे ना, यम कधीच मृत्यूची देवता यम आहे ना, पण यम त्याची ती प्राणज्योत घ्यायला घेत नाही, तर स्वतः भगवंत येतो आणि भगवंत त्याला गुण्या गोविंदाने घेऊन जातो. बघा आपले तेवढे पुण्य आहेत का बरं? प्रत्येकाने स्वतःचा विचार करावा. आपण जी भक्ती करतो, आपण आपल्या जीवनामध्ये पैसा भरपूर आला म्हणजे आपली भक्ती पूर्णत्वास गेली असं आहे का काही? अजिबात नाही. हा पैसा आहे ना, बघा तुम्ही जगामध्ये फिरा, तुमचा दुश्मन असेल, तुमचा शेजारी असेल, वाईट कर्म करून सुद्धा तो श्रीमंत आहे. म्हणजे पैसा हा चांगल्या माणसाकडेच येतो का? अजिबात नाही. पैसा आणि कर्म या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. आणि आपल्याला जर आपल्या जीवनामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये संपत्ती येत असेल तर आपल्यासारखा पुण्यवान दुसरा कोणी नाही. आपल्या जीवनामध्ये अति सुंदर आपण आहोत. म्हणजे जीवनामध्ये जर तुमच्या रामनाम नसेल, जीवनामध्ये जर तुमच्या नामस्मरण नसेल, बघा समर्थांनी मनाच्या श्लोकांमध्ये एवढं सुंदर वर्णन केलेलं आहे ना की मनुष्याचा आत्मा तळमळतो, मनुष्याचं मन आहे ना ते हेळकावं खाऊ लागतं. बघा, नये रामवाणी तया थोर हाणी, जणी व्यर्थ प्राणी तया नाम काणी, हरी नाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिले व्यासवाणी. जय जय रघुवीर समर्थ. बघा, ज्याच्या वाणीमध्ये रामाचं नाम येत नाही ना त्याचं आतोनात नुकसान होऊन जातं, त्याच्या जीवनामध्ये अधोगती येते, त्या मनुष्याचं जीवन व्यर्थच आहे ना. त्याचं जीवन ते जिवंतपणी मेलेलं असतं. म्हणजे वेदशास्त्रांमध्ये आणि पुराणांमध्ये हे रामनाम श्रेष्ठ असल्याचं महर्षी व्यासांनी सुद्धा सांगून ठेवलेलं आहे ना. पण आपण ते खोटं म्हणतो की या या पूर्ण पृथ्वी तलावर मला कधीच देव दिसलेला नाही. अरे तुला देव कसा दिसेल? तू देवाचं काही कार्यच करत नाही. आणि देव या डोळ्यांनी दिसत असतो का बरं? कधीच नाही. जर डोळ्यांनी दिसत असताना तर सर्वांनीच पाहिला असता. देव दिसण्याचं नामस्मरण हे एकच मार्ग आहे. त्या मार्गाने तू कधी गेला आहेस का बरं? म्हणून या मार्गाने जर जायचं असेल ना तर हा अज्ञानरूपी अंधकार मला इथेच सोडून द्यावा लागेल, हा अहंकार इथेच सोडून द्यावा लागेल, हा लोभ इथेच सोडून द्यावा लागेल, हा राग इथेच सोडून द्यायला लागेल, हा मस्तर इथे सोडून द्यावा लागेल. तेव्हा आपण त्या मार्गामध्ये जाऊ ना. आपला मार्गच चुकी आपला मार्गच चुकलेला आहे, मग आपण तिथपर्यंत पोचू का बरं? कधीच पोचणार नाही. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परिवाद विवाद तैसा चिठेला.
उठे संशयो वाद हा दंभ भारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. म्हणजे काय बरं? म्हणजे तात्विक उपदेश करणारे आहेत ना, ते जन्मभर सांगत आलेले आहेत. आम्ही भरपूर ऐकलं, त्या ऐकणारे ते ऐकतच राहिले, परंतु वादविवाद आहेत ना ते तसेच आमचे राहिले. आमच्या जीवनामध्ये आम्हाला कोणीतरी सांगितलं इथे इथे भूतबाधा आहे, इथे इथे आमच्या जीवनामध्ये अधोगती आहे, इथे इथे तू हे असं केल्यावर तसं होईल. आपण वर्षानुवर्ष आपण त्यांच्यावर विश्वास ठेवत बसलो, पण या दुर्जन माणसाच्या मनात आहे ना तो नेहमी संशयत राहत गेला आणि त्यामुळे त्याचा दंभ वाढतच गेला ना. ज्या बोलण्यामुळे वाद संपतात ना ते बोलणे हितकारक असतं, पण आपण जीवनामध्ये असं केलं आहे का बरं? आपण उलट जीवनामध्ये वाद निर्माण केले, पण कधी त्या वादांना नष्ट केलेलं आहे का बरं? पण ते वाद नष्ट करायचे असतील ना तर समर्थ विचार तुमच्या जीवनामध्ये निर्माण करा. हे विचार आहेत ना तुमच्या येणाऱ्या पिढीचे मूळ पाया आहेत. जर तुम्हीच पाया बनले नाही तर तुमच्या जीवनामध्ये घर उभं राहील का बरं? ते घर तुमचं तुमचं कधी कोसळून जाईल ना तुम्हाला कळणार सुद्धा नाही. बघा, तुम्ही हे पाहत असता की घरामध्ये भरपूर पुण्यवान माणसं असतात, तरीसुद्धा आपला मुलगा आपला भाऊ वाईट गुणांना प्रेरित होतो, वाईटाच्या मागे लागतो. असं का होतं बरं? कारण आपण फक्त आपल्या भक्तीवर लक्ष दिलं, पण घरातल्या मुलांवर लक्ष कधीच दिलं नाही. म्हणून आपण तसे वागतो ना तसं आपल्या मुलांना देखील या भक्ती मार्गामध्ये आणा. जेव्हा सर्व संसार भक्ती मार्गामध्ये येईल ना तेव्हा संपूर्ण ठिकाणी तुमच्या घरामध्ये नामस्मरण उपासना चालू होईल. बघा, मुलाची उपासना झाल्यानंतर वडिलांची, वडिलांची उपासना झाल्यानंतर आईची, पत्नीची, म्हणजे सर्वांची उपासनेला संध्याकाळचे दोन तीन तास, सकाळचे दोन तीन तास, एवढ्या वेळ जर आपल्या घरामध्ये नामस्मरण राहिलं ना तर तुमच्या घरामध्ये नारायण तर येऊनच जाईल, पण नारायणासोबत लक्ष्मीसुद्धा येऊन जाईल. मग तुमच्या जीवनामध्ये राहिलं काय? जर भगवंतसुद्धा आला आणि पैसासुद्धा आला, मग तुमचं जीवन सुखमय होण्याकरता कोणी रोखू शकणार आहे का बरं?
कुणीच नाही. आणि हा दीपावलीचा दिवस आहे ना, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे. या दिवसापासून आपल्या जीवनामध्ये आहे ना सत्कर्म निर्माण करा, चांगले काम करा. जीवनामध्ये असं काही काम करा ना की त्या कामामुळं तुमच्या जीवनामध्ये, इतरांच्या जीवनामध्ये दुःख निर्माण होऊ नये. दुसऱ्यांच्या जीवनामध्ये कोणतंही काम शत्रुत्व निर्माण करू नये. म्हणजे आपले जीवन आहे ना एवढं सुंदर बनवा ना की समोरच्यानं ऐकावं आणि आपण म्हणावं किती सुंदर मनुष्य आहे, तुझ्या वाणीमध्ये भगवंत आहे, असं आपल्याला कोणी अजूनपर्यंत म्हणालेलं आहे का बरं? नक्कीच म्हणू शकेल. आपण समर्थ विचारांमध्ये राहा, उपासनेमध्ये राहा, तुमचं जीवन सुंदर होईल, तुमचं जीवन कल्याणकारी होईल. आणि या दिवाळीच्या सणाच्या निमित्तानं सर्व भक्त मंडळींना खूप खूप शुभेच्छा आहेत. नेहमी प्रवचन ऐका, कीर्तन ऐका. जो जो देव तुम्हाला करायचा असेल ना, ज्या जो देव तुम्हाला आवडत असेल त्या देवाचं नामस्मरण घ्यायला विसरू नका. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये आहे ना सर्व सुंदर जीवन होईल. आणि हे जीवन सर्वांनाच हवं असतं, आपल्याला सुद्धा हवं आहे, इतरांना सुद्धा हवं आहे. जीवनात कल्याण करायचं असेल ना, साधू संतांची संगत धरा. संगतीचा सुद्धा खूप परिणाम असतो. आयुष्यामध्ये वाईट मार्गाला जाऊ नका. आपल्या मुलांना भरपूर शिकवा, पण त्यांचे पाय जमिनीवर ठेवा. आणि हे त्यांना कळेल कधी? तेव्हा ते भक्ती मार्गामध्ये राहतील, समर्थ विचारांमध्ये राहतील, खूप उंचीवर जाणार आहेत, तुमची स्वप्न साकार होणार आहेत. फक्त नामस्मरणामध्ये राहा, कर्मामध्ये राहा, तुमच्या जीवनाचं सोनंच होणार आहे. जय जय रघुवीर समर्थ.